स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिनानिमित्त आमणापूर येथे रक्तदान शिबिर उत्साहात. अकरा मार्च छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी हा दिवस महाराष्ट्र व केंद्र सरकारने राष्ट्रीय रक्तदान दिवस म्हणून जाहीर करावा या मागणीसाठी आमणापूर तालुका पलूस येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. रक्तदानातून जागवूया बलिदानाच्या स्मृती या जिल्हा काँग्रेस सरचिटणीस वैभव उगळे, विठ्ठलवाडीचे माजी सरपंच शरद उगळे यांच्या संकल्पनेला प्रतिसाद देत एकशे आठ रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. शिबिराचे उद्घाटन भारतीय सैन्य दलातील जवान प्रवीण कुंभार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमणापूरचे माजी सरपंच विश्वनाथ सूर्यवंशी, माजी उपसरपंच अशोक काटे, राजाराम राडे, अक्षय राडे, वैभव राडे, सूरज मुळीक, अमित गोरड, सुशांत राडे, अक्षय उगळे, हर्षद तातुगडे, अमोल वाळवेकर, महेश भोसले, प्रसाद कांबळे, सुहास सूर्यवंशी व प्राध्यापक रामभाऊ उगळे मित्रमंडळ व युवा शक्ती आमणापूर विठ्ठलवाडी येथील युवक उपस्थित होते. याप्रसंगी छत्रपती संभाजी महाराज यांना आदरांजली अर्पण केली. या शिबिरास Miraj surgical institute blood bank यांचे सौजन्य लाभले.
गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस हा राष्ट्रीय रक्तदान दिन जाहीर व्हावा म्हणून सलग चौथ्या वर्षी आमणापूर गावामध्ये रक्तदान शिबिर घेण्याचं काम प्राध्यापक रामभाऊ उगळे मित्रमंडळाच्या वतीने घेतलेलं आहे. या रक्तदानाच्या मागचा महत्त्वाचा विषय असा आहे, छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावावर कॅलेंडरमध्ये एकही दिवस नाही, म्हणून गेले चार वर्ष सातत्याने आम्ही प्रयत्न करतोय की छत्रपती संभाजी महाराजांचा रक्ताचा शेवटचा थेंब या मातीमध्ये अकरा मार्चला सांडला तो दिवस राष्ट्रीय रक्तदान दिन व्हावा, कारण की छत्रपतीवर प्रेम करणारे असंख्य लोक आहेत. या दिवशी जर रक्तदान दिन जाहीर झाला तर अखंड देशाला नव्हे तर जगाला रक्त पुरेल एवढे एका दिवसामध्ये रक्तदान होईल. आणि हा दिवस लवकरात लवकर शासनाने राष्ट्रीय रक्तदान दिन जाहीर करावा हीच आम आमची या निमित्तानं शासनाकडे मागणी आहे.